गुलाबी बोंडअळी, कापसाच्या गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण. बघा, 2002 मध्ये बीटी कापूस आला, बीटी तंत्रज्ञान आलं. त्यापूर्वी आपण जे कापूस लावत होतो नॉन बीटी, त्याच्यात सुद्धा गुलाबी बोंडअळी येत होती, हेलिओथिस पाती अळी येत होती. पण 2002ला जेव्हा हे तंत्रज्ञान आलं आणि त्यानंतर जवळपास आपल्याला साधारणतः एक 13 ते 15 वर्ष गुलाबी बोंडअळी आणि हेलिओथिस म्हणजे पाती अळीपासनं आपण आपलं पीक वाचवू शकलो. पण या 13-15 वर्षामध्ये त्या गुलाबी बोंडअळीची प्रतिकारशक्ती वाढत गेली आणि त्यामुळं आता बीटी कापसामध्ये गुलाबी बोंडअळी प्रतिकारशक्ती वाढल्यामुळं ती येते आणि इथून पुढंसुद्धा जोपर्यंत नवीन तंत्रज्ञान येणार नाही, म्हणजे जसं BG1 होतं आधी, नंतर BG2 आलं, तसं नवीन तंत्रज्ञान जोपर्यंत येत नाही तोपर्यंत गुलाबी बोंडअळी ही येणारच. आणि नवीन तंत्रज्ञान ते बियाणं तुमच्या हातात यायला कमीत कमी पुढचे 3-4 वर्ष लागतील. त्यामुळं पुढचे नवीन तंत्रज्ञानाचं बियाणं आपल्या हातात येईपर्यंत गुलाबी बोंडअळीला नियंत्रण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण पूर्वीसुद्धा करू शकत होतो. मी सुद्धा कापूस उत्पादक शेतकरी आहे. 2002च्या आधी माझ्या शेतातसुद्धा कापूस असायचा, त्याला नियंत्रण करण्यासाठी आपण त्या उपाययोजना करत होतो. तर गुलाबी बोंडअळीला जर तुम्ही व्यवस्थापन चांगलं केलं तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे गुलाबी बोंडअळीला कंट्रोल करू शकता. आपल्याजवळ अशा 3 गोष्टी आहेत, त्या 3 गोष्टी जर तुम्ही केल्या तर गुलाबी बोंडअळीचं पूर्ण जवळपास 90% नियंत्रण तुम्ही करू शकता. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे गुलाबी बोंडअळीचं आपल्याला जीवनक्रम माहीत असलं पाहिजे. मी जसं तुम्हाला सांगितलं खोडमाशी चक्रभुंग्याचं जीवनक्रम, तो कधी येतो, कधी अंडे टाकतो, किती दिवस अळी राहते, मग काय होतं. तसं गुलाबी बोंडअळीबद्दल जर सांगायचं झालं तर गुलाबी बोंडअळीचं जीवनक्रमामध्ये पहिला गोष्ट म्हणजे प्रौढ. प्रौढ जो असतो, पतंग, जो आपल्याला पावसाळ्यामध्ये पहा शेतात जर लाईट असला तर पाकोळ्या जमा होतात त्या लाईटच्या बाजूला, तर ते असतात आळ्यांचे पतंग. हे पतंग आळ्या कुठून येतात, तर हे पतंग अंडे घालतात आणि त्यातून आळी बाहेर पडते. आता हे जे पतंग आहेत, ज्या पाकोळ्या आहेत, जे मॉथ ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, ॲडल्ट जो असतो, त्याचे वैशिष्ट्य काय ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे हा साधारणतः 8 ते 12 दिवस जगतो. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हा लाईटकडे आकर्षित होतो, प्रकाशाकडे तो आकर्षित होतो. तिसरं वैशिष्ट्य, जास्तीत जास्त अंडे हा अंधाऱ्या रात्री देतो. अंधारी रात्र म्हणजे अमावस्येची रात्र. चौथं वैशिष्ट्य, गुलाबी बोंडअळी ही फक्त कापसावरच जगते, इतर कोणत्याच पिकावर जगत नाही. आणि जोपर्यंत फूल लागत नाही कापसाच्या शेतामध्ये, जोपर्यंत पहिलं फूल लागत नाही तोपर्यंत तो पतंग कापसावर अंडे घालत नाही. असे या पतंगाचे काही महत्त्वाचे वैशिष्ट्य आहेत. ह्या मॉथचे 8 ते 12 दिवस जगतो, प्रकाशाकडे लाईटकडे आकर्षित होतो, काळोख्या रात्री जास्तीत जास्त अंडे घालतो आणि पहिलं फूल लागेपर्यंत किंवा फुलं लागेपर्यंत अंडे घालत नाही. हे चार महत्त्वाचे वैशिष्ट्य तुम्ही लक्षात ठेवा. आता हा पतंग अंडे घातल्यानंतर या अंड्यातून साधारणतः 2 ते 4 दिवसामध्ये, म्हणजे 4 दिवसापर्यंत समजा वातावरणानुसार, उष्ण वातावरण असेल तर लवकर 2 ते 4 दिवसामध्ये अंड्यातून अळी बाहेर पडते. ही अळी बाहेर पडल्यानंतर जेव्हा सुरुवातीला पहिला अटॅक जेव्हा येतो तेव्हा कापसाला फुलं नसतात, आपलं बोंड नसतात, तेव्हा फक्त फुल असतं. मग ते अळी फुलात जाते आणि फुलात गेल्यानंतर ती अळी या पाकळ्या ज्या आहेत, फुलाचं जे फूल असतं कापसाचं असं उमललेलं असतं, पण अळी जेव्हा त्या फुलात जाते तेव्हा त्या पाकळ्या वरतून बंद करते, असं वरतून डोमकळी त्याला म्हणतात, म्हणजे तुमचं गुलाबाची जी कळी असते अशा पद्धतीनं त्या पाकळ्या वरतून बंद करते ती अळी. आणि जेव्हा कापसाला बोंडं आहेत आणि फुलंही आहेत मग ती फुलात जात नाही, मग ती गुलाबी बोंडाळी डायरेक्ट बोंडात जाईल. बोंडाला बारीक छिद्र करते, ते छिद्र जे आहेत ती आत गेल्यानंतर ते छिद्र आपोआप बंद होऊन जातं आणि ती आत गुलाबी बोंडाळी जी आहे बोंडात गेल्यानंतर तिच्या 4-5 अवस्था तिथं पूर्ण करते. बोंडाला बारीक छिद्र करून ती अळी जमिनीवर पडते. त्यानंतर ती जमिनीवर पडल्यानंतर कोश अवस्थेमध्ये जाते. त्या कोशामध्ये साधारणतः जवळपास 9 ते 12 दिवसापर्यंत कोश अवस्था राहते आणि कोशामधून पुन्हा पतंग बाहेर पडतात आणि पुन्हा ते अंडे देतात. अशी ही जीवनक्रम आहे त्याचा. आता बघा, बऱ्याच शेतकऱ्यांनी लिहिलंय की आम्ही अनेक फवारे केले पण गुलाबी बोंडअळी नियंत्रित झाली नाही. याचं कारण काय आहे? याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे एकदा बोंडात अळी गेली, बारीक छिद्र केलेलं असतं ते आपोआप मिटून जातं. बोंडात गेलेली अळी ही बाहेरून कोणतंही कीटकनाशक वापरलं, कोणतंही, अगदी तुम्ही कोराजन, फेम, टाकोमी, इमामॅक्टिन हे सगळे एकत्र करून जरी फवारले तरी बोंडात गेलेली अळी कोणत्याही कीटकनाशकानं आतली अळी मरत नाही, आतली अळी मरत नाही. एकदा बोंडात गेली ती की विषय संपला, तुम्हाला तुमच्या हाती काही राहिलं नाही. ते बोंड तोडून तुम्ही रात्रभर औषधात भिजून जरी ठेवले कोराजनच्या फेम टाकोमीच्या औषधात, तरीसुद्धा सकाळी जर बोंड उघडून पाहिलं तर त्यात अळी जिवंत सापडेल, कारण औषध बोंडात जात नाही आणि बोंडात औषध न गेल्यामुळं ती बोंडातली अळी मरत नाही.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ती 4-5 अवस्था पूर्ण केल्यानंतर बोंडाला छिद्र करून खाली पडते, कोश अवस्थेमध्ये जाते आणि आपण जर बोंड फोडलं तर बोंड खाल्लेलं असतं, आतून नुकसान झालेलं असतं, पण अळी दिसत नाही. मग अशा वेळेस बऱ्याच लोकांना असं वाटतं की बोंड अळीचा अटॅक नाही, हा बोंडसडीचा अटॅक आहे, असं बऱ्याच शेतकऱ्यांना वाटू शकतं. बोंडसडसुद्धा आहे, अंतर्गत बोंडसड आणि बाह्य बोंडसड. पण बऱ्याच वेळेस बोंडअळीचं आपल्याला तिथं बोंडात ती न आढळल्यामुळं आपल्याला वाटतं बोंडसड आहे. तर असा हे कन्फ्युजन थोडंसं टाळा. काही मंडळी बोंडअळीच नाही, गुलाबी बोंडअळीच नाही असं सांगतात. मग गुलाबी बोंडअळी नाही तर सगळं हे कृषी विभाग आहे, सगळे विद्यापीठ आहेत, सगळे तज्ज्ञ मंडळी हे का वेडे आहेत का? तुम्हाला गुलाबी बोंडअळीबद्दल का सांगतायत? कारण गुलाबी बोंडअळी आहे ती बोंडात तुम्हाला प्रत्येक वेळेस सापडल असं नाही. ती 4-5 अवस्था पूर्ण झाल्यानंतर बोंडाला छिद्र करून जमिनीवर पडते, कोश अवस्थेमध्ये जाते आणि ती जमिनीवर पडल्यानंतर तुम्ही बोंड फोडून पाहिले तर तुम्हाला अळी सापडणार नाही, मात्र बोंड खाल्लेलं खराब झालेलं दिसेल. त्यामुळं गुलाबी बोंडअळी हा भाग वेगळा आहे, बोंडसड हा भाग वेगळा आहे. काही प्रमाणात बोंडसडीचं नुकसान असते आहे. दाट कापूस लागवड केली किंवा दमट वातावरण राहिलं, जास्त पाऊस, बारीक बारीक झिमझिम पाऊस जर जास्त दिवस पडत राहिला किंवा ढेकून किडे जे आहेत, जे बग्स कीड आहेत ते जर असेल जास्त तर बोंडसड होते. मात्र कधीही जर तुम्ही पाहिलं, कितीही मागच्या वर्षाचं रेकॉर्ड पाहिलं तर तुम्हाला गुलाबी बोंडाळीमुळं जास्त नुकसान झालेलं दिसेल. तर या पद्धतीनं बोंडात गेलेली अळी कोणत्याही औषधानं मरत नाही. ती अळी कोश अवस्थेमध्ये जाते, 9-12 दिवस कोश राहतो, कोशातून पुन्हा पतंग बाहेर पडतो, पुन्हा तो अंडे घालतो, अंड्यातून पुन्हा अळी बाहेर पडते आणि मग ते हे जीवनक्रम चालू राहते. आता मी तुम्हाला सांगितलं की बोंडात गेलेली अळी कशानंच कंट्रोल होत नाही, कोणत्याच कीटकनाशकानं कंट्रोल होत नाही. मग हिला नियंत्रित कसं करायचं? हिला मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 90% तिला नियंत्रित करू शकता. मग कसं करू शकता? मी जी आधी माहिती दिली त्याच्यातच त्याचे सगळे उत्तर आहेत. मी तुम्हाला सांगितलं की गुलाबी बोंडअळीचा पतंग हा प्रकाशाकडे आकर्षित होतो, लाईटकडे आकर्षित होतो. त्यासाठी जर तो प्रकाशाकडे आकर्षित होतो तर आपल्या शेतामध्ये जर लाईटची व्यवस्था असेल, लाईनची व्यवस्था असेल तर तुम्ही घरच्या घरी लाईट ट्रॅप बनवू शकता. लाईट ट्रॅप बाजारातून विकत घ्यायचं म्हटलं तर 2,500-3,000 रुपये किंमत आहे, पण तुम्ही घरच्या घरी 200 रुपयात बनवू शकता. जो तेलाचा डब्बा असतो आपला, तो तेलाचा डब्बा एका बाजूनं कापून घ्यायचा, त्याला आतून बाहेरून पिवळा रंग द्यायचा आणि त्या डब्याच्या आतल्या बाजूनं हॅलोजन जे असते, हॅलोजन लग्नात वगैरे हॅलोजनच्या कांड्या असतात बारीक, ते 500 वॅट किंवा 1000 वॅटची हॅलोजनची कांडी आतल्या बाजूला लावायची.
फक्त वायरिंग करताना तुम्हाला तिथं काळजी घ्यावी लागेल, शॉक लागणार नाही, डब्बा गरम झाला तरी डब्यात करंट जाणार नाही. यासाठी लॅटरल वापरा तुम्ही, आपल्या ड्रीपची लॅटरलमधून वायर घ्या किंवा इन्सुलेटर लावा किंवा छिद्र मोठं करा, या पद्धतीनं शॉक लागणार नाही याची काळजी घ्या. हे लाईट ट्रॅप जर तुम्ही तुमच्या कापसाला फूल लागल्यापासून किंवा ज्याही पिकावर अळी येते, तुमचं सोयाबीन पेरलं सोयाबीनवर अळी येते, तुमच्या तुरीला अळी येते, तुमच्या वांग्यावर अळी येते, तुमच्या कापसात अळी येते, ज्या पिकावर अळी येते ती अळी यायच्या आधी समजा थोडं काही दिवस, जसं कापसामध्ये पातं लागल्यानंतर पाती अळी येते आणि नंतर फूल लागल्यानंतर गुलाबी बोंड अळी येते, तर त्या पिकाकडं तोंड करून साधारणतः 5-10 एकरात एक जरी लाईट ट्रॅप लावला तुम्ही, पिकाकडं तोंड करून जर लावला, पिकापेक्षा 1.5 फूट उंच तो लाईट लावायचा आणि 5-7 दिवसात एक रात्र जरी तो लाईट चालू राहिला तरीसुद्धा ते पतंग जे आहेत, जे मॉथ आहेत, जे अंडे घालणारे तुमच्या पिकावर, ते प्रकाशाकडे आकर्षित होतील. ते लाईट काय होईल, डब्बा एवढाच असणार तो आणि त्यात 500 किंवा 1000 वॅटचा लाईट लावला तो डब्बा पूर्ण गरम होईल आतून आणि त्याचा प्रकाश रिफ्लेक्ट होईल तो पिवळ्या रंगामुळं. ते पतंग दुरून पतंग तिथे येतील, डब्बा गरम झालेला असल्यामुळे डब्यात गेल्यामुळे ते जळून जातील, जागीच भस्म होऊन जातील. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात तुम्ही या लाईट ट्रॅपचा वापर करून कमी खर्चामध्ये ज्यांच्याकडं शेतामध्ये लाईटची व्यवस्था आहे असे शेतकऱ्यांनी लाईट ट्रॅपचा वापर करावा. म्हणजे पतंगच जर तुम्ही कंट्रोल केले तर अंडे घालणार नाही आणि अंडे घातले नाही तर पुढची अळीसुद्धा येणार नाही. तर ज्यांच्याकडे लाईटची व्यवस्था आहे ते कमी खर्चात किंवा 200 रुपये एका लाईट ट्रॅपला बनवायला लागतील तेवढ्या खर्चात मोठ्या 5-10 एकराचं तुम्ही नियंत्रण करू शकता. हा झाला पहिला उपाय. दुसरी माहिती मी तुम्हाला अशी दिली पतंगाबद्दल की तो अंधाऱ्या रात्री, काळोख्या रात्री जास्तीत जास्त प्रमाणात अंडे घालतो. अंधेरी रात्र कधी असते? अमावस्येला. मग तो अमावस्येला अंडे घालतो. अंड्यातून अळी किती दिवसांना बाहेर येते? 2 ते 4 दिवसांना. त्यामुळे जर तुम्ही पातं लागल्यानंतरच्या 2 अमावस्या ज्या आहेत, पातं लागल्यानंतर जी अमावस्या येईल पहिली अमावस्या, तर त्या अमावस्येच्या नंतर 4 दिवसाच्या आत जर तुम्ही अंडीनाशकाचा फवारा घेतला किंवा दुसरी अमावस्या जेव्हा येईल, पातं लागल्यानंतरच्या 2 अमावस्या महत्त्वाच्या आहेत. साधारणतः जी येते पहिली त्याच्यानंतर 1 महिन्यात दुसरी अमावस्या येते. अशा दोन्ही अमावस्येच्या नंतर 4 दिवसाच्या आत जर अंडीनाशकाचा फवारा घेतला तर अंड्यातून अळी बाहेर पडण्याआधीच तुम्ही अंड्याचा नाश करू शकता, अंड्याला नष्ट करू शकता. म्हणजे जास्तीत जास्त अंडे तुमचे अमावस्येच्या नंतर 4 दिवसाच्या आत जर अंडीनाशकाचा फवारा घेतला तर मोठ्या प्रमाणात तुमच्या अंडे नष्ट होतील. त्यासाठी आपलं सरेंडर जे आहे प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन 30 मिली प्रतिपंप या पद्धतीने जर तुम्ही दोन्ही अमावस्येच्या नंतर सरेंडरचा फवारा घेतला आणि त्यासोबत गरजेनुसार मग कुठे रशोषण कीट जास्त असेल तर ह्या घेऊ शकता, एखादा तिथे तुमचं आपलं सल्फर घेऊ शकता. सल्फरमुळं थ्रिप्स, दुय्यम अन्नद्रव्याचंही काम करल ते, थ्रिप्सला रिपेलंट म्हणून काम करल, कोळीनाशक म्हणूनही काम करल, सरेंडरची ताकद वाढवायचं काम करल. असा आपण फॉर्म्युला बनवलेला आहे अमावस्येनंतरचा. तर ते जर 2 अमावस्येनंतर फवारणी केली तर मोठ्या प्रमाणात तुम्ही अंड्याचं नियंत्रण करू शकता. त्यानंतर मी तिसरा उपाय तुम्हाला सांगितला आहे, म्हणजे तो तुम्हाला त्याचं वैशिष्ट्य सांगितलं, त्याच्यावरून तुम्ही उपाय लक्षात घ्या. गुलाबी बोंडाळीचा पतंग जोपर्यंत कापसाला फूल लागत नाही तोपर्यंत अंडे घालत नाही आणि कापूस सोडून इतर कोणत्याच पिकावर गुलाबी बोंडअळी जगत नाही. त्यामुळं आपल्या शेतामध्ये जेव्हा फुलं लागायला सुरुवात होईल, लवकर येणाऱ्या जातीमध्ये साधारणतः 45 दिवसाच्या दरम्यान फूल लागेल, उशिरा येणाऱ्या जाती 50 दिवसाच्या दरम्यान, 2-3 दिवस मागे पुढे होतील. तर आपण जर बारीक लक्ष ठेवलं आणि पहिलं फूल लागल्यापासून पुढचे 10-12 दिवस जर आपण बारीक नजरेनं किंवा मजूर लावून जर, आणि ती अळी जर फुलात गेली तर काय होते, पाकळ्या बंद करते, त्याला डोमकळी म्हणतात. जर आपण बारीक लक्ष ठेवलं आणि ज्या डोमकळ्या झालेल्या आहेत, फुलं जे बंद झालेले वरतून गुलाबाच्या कळीसारखे जे फुलं दिसतात त्या फुलातली अळी वेचून काढली किंवा ते फुलंच तोडून घेतले, असं जर सतत 10-12 दिवस जर आपण केलं तर जी पहिली पिढी आहे अळीची ती आपण नियंत्रित करू. कारण त्यातली एक अळी जर वाचली तर त्या पुढं 100 अळ्या होणार आहे. त्यामुळं पहिली पिढी जर तुम्ही नियंत्रित केली तर मोठ्या प्रमाणात तुम्ही त्या अळीचं कंट्रोल करू शकता. तर मंडळी, या 3 गोष्टी ज्या आहेत, पहिली गोष्ट म्हणजे जर शेतात लाईटची व्यवस्था असेल तर लाईट ट्रॅप लावा. या लाईट ट्रॅपबद्दल आम्ही 3-4 वर्षापूर्वी खूप मोठं काम केलं होतं. व प्रत्येक लाईव्हमध्ये आम्ही सांगत होतो, त्याचे व्हिडिओ बनवले, यूट्यूबवर टाकलं, त्यानंतर तुमच्या व्हॉट्सॲपवर सगळीकडे टाकलं, पेपरला बातम्या दिल्या, टीव्हीवर बातमी दिली. अशा सगळीकडं खूप मोठ्या प्रमाणात मग शेतकऱ्यांनी लाईट ट्रॅप लावले होते, त्याचा खूप चांगला फायदा झाला होता. त्या वर्षी गुलाबी बोंडाळीचा नगण्य असा प्रादुर्भाव होता. पण शेतकऱ्यांना वाटलं की आता गेली गुलाबी बोंडाळीचा, आता अटॅक राहिला नाही, इथून पुढे येणार नाही. मग शेतकऱ्यांनी ते डब्बे परत लावले नाही आणि पुन्हा ती आळी. मी तुम्हाला आधीच सांगितले की जोपर्यंत नवीन तंत्रज्ञान येत नाही, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी दुसऱ्या देशांमध्ये BG 7 पर्यंत गेलं आहे, आपण BG 2वरच थांबलो आहे. तर नवीन तंत्रज्ञान आल्यानंतर मग गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण आपोआप होईल, तोपर्यंत आपल्याला करायचं आहे. पहिला उपाय म्हणजे लाईट ट्रॅप लावणे. दुसरा उपाय म्हणजे पातं लागल्यानंतरच्या ज्या 2 अमावस्या आहे त्या अमावस्येनंतर 4 दिवसाच्या आत सरेंडरचा फवारा, म्हणजे अंडेच तुम्ही नाश करणार. पहिल्या उपायामध्ये तुम्ही पतंगच नाश करणार, म्हणजे अंडेही नाही, रिस्क नाही. पण त्यातून काही सुटले तर ते अमावस्येच्या फवाऱ्यामध्ये कंट्रोल होतील. त्यातून काही सुटलं तर तुमच्या सुरुवातीला जे फुलं लागतात 10-12 दिवस त्याचे फुलाचं निरीक्षण करून ते जर फुलं तोडून घेतले, डोमकळी झालेले, तर असं 3 पद्धतीने जर तुम्ही नियंत्रण केलं आणि ज्या शेतकऱ्यांनी या पद्धतीने नियंत्रण केलं, तिन्ही गोष्टी ज्यांनी पाळल्या त्यांचा खूप चांगला फायदा झालेला आहे. आता फक्त याच्यामध्ये काही अडचणी अशा असू शकतात की जिथे लाईटची व्यवस्था नाही त्या शेतकऱ्याला आपल्याला इलाज नाही. किंवा दुसरी अडचण, अमावस्येनंतर 4 दिवसाच्या आत फवारा. मागच्या वर्षी काय झालं की पहिली जी अमावस्या होती त्या अमावस्येनंतर मॅक्झिमम जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सरेंडरचा फवारा झाला. मात्र दुसरी अमावस्या जेव्हा आली तेव्हा फुलं पाते बोंड सगळे होते आणि तेव्हा मात्र पाऊस कंटिन्यू होता. तर पावसामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे फवारे होऊ शकले नाही. मग तिथं पहिला माल जो होता बघा, तुम्ही मागच्या वर्षी जर कापूस पाहिला तर पहिल्या मालामध्ये बोंडाळी जास्त प्रमाणात नव्हती, पण नंतर जे आहे दुसऱ्या अमावस्येनंतरचे जे बोंड आहेत ज्यांची फवारणी झाली नाही तिथं अटॅक जास्त होता. जर जोराचा पाऊस, मोठ्या थेंबाचा पाऊस पडला अमावस्येनंतर तर आपोआप ते अंडे धुवून जाऊ शकतात, पण कमी पाऊस पडला, झिमझिम पाऊस पडला तर अंडे धुवून जात नाही. आता यावेळेस आपण एक काम अजून करू शकतो. समजा अमावस्येनंतर पावसाची शक्यता असेल तर मग अमावस्येच्या आधी काही करता येईल का आपल्याला, त्याचासुद्धा आम्ही तुम्हाला तेव्हा माहिती देऊ. त्याला आझाड्रॅक्टिन म्हणजे निंबोळी अर्क 10,000 ppmचा त्याचा फवारा, किंवा आदल्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी समजा नंतर पाऊस असेल तर तेव्हासुद्धा सरेंडरचा फवारा आपण देऊ शकतो. तर मंडळी, या तीन गोष्टीमुळं गुलाबी बोंडाळीचं तुम्ही नियंत्रण करू शकता. असं करणाऱ्या शेतकऱ्यांना गुलाबी बोंडाळीचा कमीत कमी प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे गुलाबी बोंडाळीला घाबरू नका, ही अळी आधीसुद्धा होती. आपण तिचं या तीन गोष्टी केल्या तर उत्कृष्ट नियंत्रण करू शकतो. या पद्धतीनं आपण गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण.